नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात पुढील 5 दिवस महत्त्वाचे, तर या 11 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. तुमच्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल पाहूया सविस्तर उत्तर. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. महाराष्ट्रात मुसळधार पावसाने अनेक भागात हाहाकार माजला आहे. भारतीय हवामान खात्याने म्हणजेच IMDने विदर्भातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा जारी केलेला असून नाशिक आणि पालघरमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पालघरमधील सुरळा नदीच्या पाण्याचा पातळीत वाढ झाल्यामुळे दामणी धरणाचे सर्व 5 दरवाजे उघडण्यात आले आहेत. 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या आणि नाल्या एकत्र होऊन वाहत आहेत आणि नाशिकमध्येही गोदावरी नदी वाहत आहे, ज्यामुळे सखल भागात पाणी साचले आहे. प्रशासनाने पर्यटन स्थळावर अलर्ट जारी केला आहे आणि नागरिकांना नद्यांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला आहे. त्याबरोबर राज्यात पावसासाठी पुढील 5 दिवस महत्त्वाचे सांगितले आहेत. राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह अत्यंत जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यतेमुळे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय कोल्हापूर परिसरात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून भागातही येलो अलर्ट देण्यात आला आहे. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार आज बीड, लातूर, धाराशिव या 3 जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण विभागात ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रायगड, रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईत काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अमरावती, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आले आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि नाशिक या घाटमाथा परिसरात आणि जळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने सर्व जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नाशिक आणि अहिल्यानगर या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.